तर चला मग असे पोळीचे पोहे बनवायचेत मस्त चटकदार यम्मी आणि चवीला असे भन्नाट. तर चला पूर्ण रेसिपी बघूया. Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर तुम्ही हे सामान बघून समजलंच असेल की मी आज बनवणार काय. तर मी आज छान असे पोळीचे पोहे बनवणार आहे. तर ही जी पोळी आहे तर हिचा मी भुगा करून घेतलेला आहे आणि पोळी जी आहे ती ताजी पोळी आहे, शिळी पोळी नाही. कारण भाजी खायचा कंटाळा आला होता म्हणून म्हटलं छान काहीतरी चटक मटक बनावं म्हणून पोळीचे पोहे बनवणार आहे मी आज. तर पोळीच्या पोह्याला काय काय लागणार आहे सगळ्यात पहिले तुम्हाला मी ते दाखवते. तर चला रेसिपीला आपण आज चालू करूया. तर हे बघा, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे मी, खूप सारी कोथिंबीर घेतली चाप करून आणि याच्यामध्ये तेल आहे जे फोडणीसाठी घेतलेलं आहे आपण. इकडे 2-3 मिरच्या कापून कट करून घेतल्या, एक मोठा कांदा कट करून घेतला आहे बारीक चिरलेला आणि शेंगदाणे घेतलेत भाजून आणि ते जिरं मोहरी आहे फोडणीला. आणि ही जी पोळी तर मिक्सरला फिरून घेतलेली, याचा मी भुगा करून घेतला आहे. तर आपल्याला आता याची फोडणी द्यायची याला आपण, खूप मस्त लागतात हे चवीला. हे बघा, कढई गरम करायला ठेवली होती मी आणि शेंगदाणे भाजून घेतलेत त्याच्यासाठी आपल्याला पोळीच्या पोह्यासाठी. भाजी खायचा खूप कंटाळा, भाजी पोळी खायचा खूप कंटाळा आला होता म्हणून म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळं करावं म्हणून आता आज पोळीचे पोहे करणार आहे मी. खूप छान लागतात खायला चवीला. आपण असे जे रेग्युलर नाश्त्याला पोहे बनवतो त्याच्यापेक्षाही सुंदर लागतात खायला. आणि ही जी पोळी आहे ते शिळी घेतलेली नाही मी, ताजीच पोळी बनवलेली. तर चला मग फोडणीची तयारी करू आपण आता. आता बघा मी तेल घालून घेणार आहे, मी 2 ते 3 पळ्या तेल घालणार आहे याच्यामध्ये. आता याला मी कढीपत्ता घातला नाही कारण माझ्याकडे नाही आहे, तुम्ही घालू शकता कढीपत्ता. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण याच्यात सर्वात पहिले जिरं आणि मोहरी घालणार आहे एक एक चम्मच. तर हे बघा तेल गरम झालंय. आता आपण याच्यामध्ये थोडंसं या अर्धा चम्मच मोहरी घालून घेणार आहे. ती तडतडल्याच्या नंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये जिरा घालून घ्यायचा आहे अर्धा चम्मच. तर बघा मस्त छान फ्राय झाले ते. आता आपण याच्यामध्ये जे मी मिरची कट केली होती हिरवी, तर मुलांसाठी बनवते त्याच्यासाठी थोड्याशा मिरच्या मी कमी घातल्या त्याला, तुम्ही तुमच्या प्रमाणामध्ये घालू शकता. हिरवी मिरची कट करून घातलेली मी. आणि हा बारीक चिरलेला कांदा आपल्याला छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आधी. ते बघा छान मस्त फोडणीचा वास यायला लागला आता.
आणि खूप झटपट होणार आहे हे आहेत पोहे आहेत आणि खायला पण एकदम भन्नाट लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा घरी. काही जर भाजीचा वगैरे कंटाळा आला असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. 5 मिनिटात होणार आहे, जास्त वेळ घेत नाही, फास्ट असं चुटकी वाजवता होते लगेच. तर बघा मस्त कांदा छान असा फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये हे जे पोहे केलेले आहेत मी तर हे घालायचे पोळीचे. तरी बघा आपल्याला इतपत असा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता छान मस्त तो नरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेणार आहे. चिमूटभर हळद घातली मी, जास्त हळद नाही घातलेली. छान असं फ्राय करून घेऊ आपण. आणि प्लीज व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्लीज सपोर्ट करा. तर हे बघा छान मस्त हळद पण फ्राय झाले. आता आपण याच्यामध्ये हे जे पोहे बनवले होते मी ते हे घालून घेणार आहे. तर हे जे पोहे हे 2 चपातीचे पोहे बनवलेले आहेत मी, जास्त पोहे नाही बनवले. तर बघा छान असं मस्त फ्राय करून घेऊ आपण आता याला. आणि काय नाही, 5-2 मिनटं ठेवायचं आपल्याला याच्यावर गॅसवरती, याला जास्त वेळ नाही ठेवायचं. आणि बघा आता वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. आणि लास्टमध्ये जे शेंगदाणे फ्राय केले म्हणजे भाजले होते ते घालून घेणार आहे. थोडे शेंगदाणे घालून घेतलेत आणि मस्त आता मिक्स करून घेऊ आपण याला. तर बघू शकता खूप सुंदर असे पोहे झालेले आहेत. तर हे बघा छान असे पोहे रेडी झालेत. आता मी जे पोहे तर हे पहिले प्लेटमध्ये उतरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा झालेत. आता आपण याच्यावर चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. बघा आता मी चम्मच न घालता अंदाजे मीठ घातलेले. तर हे बघा मस्त मीठ घालून घेतले आणि आता उतरवते मी हे पोहे. तर बघू शकता प्लेटमध्ये काढून घेतलेत मी, सुंदर असे मस्त पोहे झालेत. आता याच्यावर आपल्याला थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची हिरवी मस्त. आणि हे बघा याच्यासोबत ककडी घेणार आहे मी, खिरा <laughs> सॉरी ककडी सोनाले खिरा घेणार आहे. आणि हे बघा थोडीशी टमॅटो, इकडे लिंबू आणि भरपूर साऱ्या तळलेल्या मिरच्या. तर चला मग कोणाकोणाला आवडतं असं चटक मटक खायला तर पटकन यायचंय सगळ्यांनी खायला. आणि आवडला असेल तर लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. चला बाय.